आता गाडी कुठली आहे?
ही बावड्याची अक्षय माने हाफ मर्डर वशा आणि ते पैराला आहे ते सलीम हातकल्यांगडे.
सलीम हात कलिंग. त्या बैलाचं नाव काय?
हा छब्या.
छब्या.
हा, आणि याचं वशा जनरल लावर
कुठल्या गाडात आहे? जनरल. आणि गाडीवान सोनू तानोळी.
सोनू दानोळे.
अपमल रोशा म्हणजे नेमकं काय विषय?
यानं मारलेलं होतं आधी एकाला, त्याला टाकं पडलेलं, त्यामुळे हाफ मर्डर वशा नाव पडलेलं.
हा बरं. कुठला कुठल्या कुठनं घेतलेला आहे बैल?
यो बाणग्यातनं घेतलेला आम्ही.
होय काय? हां हां. आता गाडी कुठली आहे?
टाकळेवाडी.
टाकळेवाडीची. आणि पैऱ्याला बैल कुठला?
शिरोळचा.
शिरोजा. नाव काय त्याचं?
नाव नाव काय पहिला?
हा बकासूर. आणि तुमच्या बैला ना?
बैजा.
बैजा. आज कुठल्या गाडात?
जनरलला.
आणि गाडीवान?
गाडीवान सचिन काका.
गाडी कुठली आहे?
माले मुडशिंगी.
माले मुडशीची. दोन्ही आहे?
होय.
बरं. मालकाचं नाव?
रवी म्हणले.
रवी मंडलिक. म्हणजे तुम्हीच?
होय.
बरं ठीक आहे. आज दोन्ही बैलाची नावं?
ह्यो वशा, ह्यो सर्जा.
हां सर आज कुठल्या गाडात आहे?
अं, पाडा बैल आहे.
पाडा बैलाला. आणि गाडीवान?
गाडीवान सचिन खोतने सांगितलं.
सचिन कोच. अक्कोळ बंदूक हरण्याच्या जोडीला एकेकाळी पळलेला बैल. आणि तू पलीकडला कुठला म्हणला? खरेवाडी सोन्या. आज गाडी कुठल्या गटात पळणार आहे? जनरलला. आणि गाडीवान कोण आहे? प्रवीण पाटील. मित्रांनो ह्यो बैल हरण्याच्या पैऱ्यात एकेकाळी पळला आहे. अक्कुर्डे गण्या. आणि ह्यो भुयेवाडी बाशिंग. गाडी जनरल गटात पळणार आहे. गाडीवान कोण आहे त्याचं? तुम्ही. नाव? बंडा खोत. स्वतः मालक आहे का तुम्ही? या बैलाच मालक बाशिंग. कुठली?
अब्दुल लाट आणि मानकापूर.
हे मोठं कुठलं?
हे परदेपळी अब्दुल लाट.
बरं. बैलाचं नाव या?
ह्याचं बुलट.
बुलट.
बुलट हा. लाल बुलट.
आणि ते पहिऱ्यातलं बैल?
ते मानकापूर दादा.
मग त्याचं नाव काय?
त्याचं नाव का आपल्याला माहित नाही. वशा वशा.
वशा. आज कुठल्या गटात आहे?
जनरल गटात आहे.
जनरलला.
पलीकडे पहिला मालक मानकापूर हा.
मानकापूर वशा आहे. आज कुठल्या गटात आहे गाडी?
गाडीवान गाडीवान.
जनरलला गाडीवान सचिन लाट.
सचिन लाट.
हा, तिसरं मैदान आहे आज.
तिसरा मागल्या वर्षी दोन वेळा एक झाले का?
हा, एक एक झालं सदलगा एक झालं, हिटणी एक झाले, आज इथं आणि आले.
हा. गाडी कुठली आहे? नाही पडळवाडी.
पडवळवाडी. हां हां, एक ते अठराच आहे.
दोन्ही आहे? ती अठरावचं.
शिवाजी पाटील.
शिवाजी पाटील.
हां.
बैलाची नावं दोन्ही?
त्याचं वशा, त्याचं नाव काय माहीत नाही. बंड्या बंड्या.
पंड्या. आज कुठल्या गाडात पाहणार आहे?
जनरलला.
जनरल. आणि गाडीवान?
नामदेव खोत आणि ह्यो बंडू.
नामदेव खोत आणि बंडू.
हां, यड्राव.
गाडी कुठली दादा ही?
शेरशा.
आणि ती
जांभळी.
अं, बैलांची नावं दोन्ही?
शेरशा हनुम्या.
हा.
त्याचं काय माहिती, जांभळी म्हणजे.
कुठल्या गाडात आहे आज?
जनरल.
आणि गाडीवान?
गाडीवान अं, संदीप.
संदीप मानकापूर.
संदीप मानकापूर.
शापूर अनिल कुलकर्णी.
आणि अनिल गुरुगुरे. आणि पलीकडलं?
तो तळत घे.
तळण घ्यायचा. दोन्ही बैलांची नावं?
याचं चिमण्या, त्याचं पाहिजे.
कुठल्या गाडात पळणार आज?
जनरलला.
जनरलला. आणि गाडीवान?
गाडीवान अमोल हवालदार.
अमोल हवालदार इचलकरंजी.